नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विनायक माळी वर्षाअॅग्रो यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण आलोय पलूस तालुक्यातील अंकलखोप या गावी. तर आज या, आपण या केळीच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. नमस्कार सर,
नमस्कार,
आपली ओळख करून द्या.
माझं नाव सुनील पंढरीनाथ हजारे, राहणार अंकलखोप, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्कार. मी पंढरीनाथ रामकृष्ण हजारे, अंकलखोप, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
तर सर, आपण हा केळीचा प्लॉट कशानुसार आपण हा प्लॉट केला?
आपली लागण सात जुलैला केली. त्यानंतर दीड महिने आम्ही एक आपल्या इथली स्थानिकच कंपनी होती, त्यांची औषधं वापरत होतो. परत दीड महिन्यानंतर आम्ही इस्लामपूरला गेलो. तिथं आमचे महालक्ष्मी कृषी सेवा केंद्र आहे, तिथं आमची भेट जा एक ओळख झाली. तिथं त्यांनी सांगितलं वर्षा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून बघा, तिथं काय रिझल्ट येतो. मग त्यांच्यानंतर आम्हाला त्यांनी ते आले, ड प्लॉटवर आले. परत त्यांनी दोन आळवणी आणि दोन फवारणी दिल्या. त्याच्यानंतर माती परीक्षणाचा रिपोर्ट त्यांनी प्लॉटमधनं येऊन घेऊन गेले.
सुनील माळे आले बरं.
परत एक आठवड्यानं माती परीक्षण रिपोर्ट आल्यानंतर त्यांनी महिन्याचं शेड्यूल दिलं. प्रत्येक महिन्याला चार्ट येत राहतात त्यांचे. परत त्यांचे प्रतिनिधी आहेत ते प्लॉटवर येऊन प्रत्यक्षात विजिट देऊन जातात. त्याच्यानंतर एक पाच सहा महिन्यानंतर पानदेठ परीक्षण केलं. पानदेठ परीक्षणाचा रिपोर्ट आल्यानंतर परत त्यांनी पुढच्या आळवण्या फवारण्या काय असतील त्या चार्टप्रमाणे देत राहिले. त्याच्यानुसार आता आम्ही हाय असा प्रत्येक शेड्यूलप्रमाणे वापरत जातोय.
आम्ही तुम्हाला एक सुरळी भरणीचा स्प्रे दिलता किंवा सुरळी भरणी दिलती, तर तुम्ही ती सुरळी भरणी केल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं?
सुरळी भरणी केल्यानंतर आमचा पोंगा असा जास्त असा फुलून यायला लागला, पानाची वाढ चांगल्या पद्धतीनं झाली. त्याच्यानंतर आम्ही परत ते पहिल्या पोंगा भरणी केली. परत एक पंचेचाळीस दिवसानंतर दुसऱ्यांदा पोंगा भरणी केली. त्याच्यानंतर झाडाची लांबी, पानाची लांबी जास्त झाली. आता तुम्ही बघू शकता आपले झाड सरासरी दहा फुटापातूर उंची झालेली आहे. झाडाची उंची वाढल्यामुळे एकसारखं घड पडण्यात आम्हाला मदत झाली. केळांची संख्या जास्त झाली. त्यामुळं
सरासरी आपल्या आता केळीला म्हणजे एका घडाला घडात किती केळी येते आपल्या?
एक एका फणीला एक पंधरा ते सोळा पातूर एका फणीत केळांची संख्या आहे. असे एक ते बारा तेरा पातूर आम्ही फण्या ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही केळफूल मोडून घेतलेलं आहे.
पांदेट केल्यानंतर जो तुम्ही चार्ट फॉलो केला त्यानुसार तुम्हाला चार्टमध्ये काय काय आलं होतं?
पानदेठ परीक्षण केल्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये तुमचं काय काय कमी जास्त आहे त्याच्यानुसार त्यांनी तासगावला मा त्यांचं ऑफिस आहे, त्या ऑफिसमधून प्रत्येक महिन्याचं शेड्यूल येतं. त्या शेड्यूलप्रमाणे आम्ही महालक्ष्मीमधनं औषधं आणत होतो. त्याच्यानंतर ते आठवड्याचं स्प्रे होते, परत आळवणी फवारणी ह्या त्या चार्टप्रमाणे आम्ही करत गेलो.
आपण खतामधून काय काय वापरलं प्लॉटला?
आपण वर्षा ॲग्रोचं नेचर गोल्ड एक वापरलं. त्याच्यानंतर आपले हाय D A P, M O P हे खतं त्यातनं नेचर गोल्ड एक वर्षा ॲग्रोचं, त्याच्यानंतर आळो.
वर्षा ॲग्रोचं नेचर गोल्ड वापरल्यानंतर आपल्याला काय फरक जाणवला?
नेचर गोल्डचा फायदा असा आहे की त्याच्यामुळं केळांची साईज वाढायला मदत होते. परत आपण त्याच्यानंतर मॅक्झी रूट, मॅक्झी एल, एस अठरा ही वर्षा ॲग्रोची प्रोडक्ट आहेत, ते चार्टनुसार आम्ही वापरत गेलो.
आपण किती वर्ष झालं केळी करता?
आम पहिल्यांदाच आम्ही ही केळी केलेली आहे. त्यानुसार आम्ही माती परीक्षण, पानदेठ परीक्षण हे केल्यामुळं आमचं आमच्या जमिनीला जे काय लागणार आहे तेवढंच आम्हाला आवश्यक मिळालं. इतर खतांचा जास्त वापर झाला नाही. आपल्या मातीला माती परीक्षण केल्यामुळं आपल्या जमिनीत काय कमतरता आहे, काय जास्त आहे, ह्याच्यानुसार त्या शेड्यूलप्रमाणे आम्ही पेडाकोस डोस देत गेलो. आणि माती परीक्षण, पानदेठ परीक्षण केल्यामुळं एक कामाने रिझल्ट चांगला आला की अनावश्यक खर्च काही होत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यानं माती परीक्षण आणि पानदेठ परीक्षण करावं.
ठीक आहे. मग तुमचं असं म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यानं माती परीक्षण, पाणदेठ परीक्षण केलं पाहिजे, जेणेकरून त्यांचा अनावश्यक खर्च टळेल, होणार नाही.
होणार नाही.
तर शेतकरी बांधवांनो, ह्या माहितीनुसार आपण माती परीक्षण, पाणदेठ परीक्षण आणि पाणी परीक्षण कराल काय? तुमच्या कमेंट आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.